अहिल्यानगरमधल्या वांगी-खिर्डी इथं महात्मा फुले कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागाच्या वतीनं विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात आलं. यावेळी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना सरकारच्या कृषी योजनांची माहिती दिली. त्याचबरोबर सोयाबीन, मका पिकाचं संरक्षण कसं करावं, दुग्ध व्यवसाय आणि जनावरांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती दिली. तसंच फळबाग लागवड आणि फुलांच्या शेतीबाबत प्रबोधन करण्यात आलं आणि शेती संबंधित प्रात्यक्षिकही दाखवण्यात आली. यावेळी सर्व शेतकऱ्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही कृषी अधिकाऱ्यांनी दिली.
ही संकल्प यात्रा सुरू झालेली आहे. या संकल्प यात्रेच्या माध्यमातून आपण तालुक्यातील गावोगाव जाऊन या ठिकाणी या संकल्प यात्रेच्या माध्यमातून जी तालुक्यातील प्रमुख पिके आहेत, जसं की श्रीरामपूर तालुक्यामधील सोयाबीन, कपाशी असेल, मका असेल, त्याचबरोबर शेतीपूरक इतर उद्योग आणि व्यवसाय याची माहिती आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी देत असतो.
कृषी विभाग महाबळेश्वर यांच्या वतीने शेतकऱ्यांसाठी कृषी चर्चा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये कीड व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं विविध सोयाबीन असेल, मका पीक असेल, कपाशी पीक असेल, या पिकांसंबंधित वेळोवेळी मार्गदर्शन त्या ठिकाणी करण्यात येत आहे.
आमच्या गावामध्ये संकल्प कृषी रथ ही जी योजना आहे शासनाची, तिच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन देण्यात आलं. यामध्ये पीक प्रात्यक्षिक असतील किंवा शेतीशी निगडीत ज्या बाबी असतील, त्यामध्ये सोयाबीन पीक असेल, तूर पीक असेल, मका पीक असेल यांच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे दुग्ध व्यवसाय करत असताना ज्या अडीअडचणी येतात त्या संदर्भामध्ये आणि कुक्कुटपालन, पशु कुक्कुटपालन आणि इतर जे संदर्भ व्यवसाय आहेत त्या संदर्भात सखोल मार्गदर्शन आज या ठिकाणी देण्यात आलं.
नवी दिल्लीतल्या केंद्रीय संस्कृत